श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा प्रबोधिनी एकादशी कार्तिक शुक्ल पक्ष कार्तिकी एकादशी. आषाढी एकादशीप्रमाणे ही एकादशी पण महाराष्ट्रात घरोघरी करतात. या एकादशीस पण पंढरपुरी भाविकांचा प्रचंड मेळावा जमतो. श्री तुकाराम महाराज म्हणतात, कार्तिकेचा सुख सोहळा, चला जाऊ पाहू डोळा, आले वैकुंठ जवळा, सानिध्य पंढरिये. पिक पिकले घुमरी, प्रेमण समाये अंबरी, अवघी मातली पंढरी, घरोघरी सुकाळ. चालती स्थिर स्थिर, गरुड टकयांचे भार, गर्जती गंभीर, टाळ श्रुती मृदंग. मिळाली या भद्र जाती, कैशा आनंदे डुलती, शूर उठावती एक एक आगळे. नामामृत कल्लोळ, वृंदे कोंदली सकळ, आले वैष्णव दळ, कळी काळ कापती. आस करीती ब्रह्मादिक, देखुनी वाळवंटीचे सुख. धन्य धन्य मृत्युलोक, म्हणती भाग्याचे कैसे. मरणमुक्ती वाराणसी, पितृऋण गयानासी. उधार नाही पंढरीसी, पायापाशी विठोबाच्या. तुका म्हणे आता, आम्हा काय चिंता. सकल सिद्धीचा दाता, तो सर्वथानुपेक्षी. या एकादशीस पंढरीच्या विठोबरोबर पुंडलिकाचे गुणगान वारकरी गात असतात. पुंडलिकाच्या कृपेमुळे आज विठोबा पंढरीत उभा आहे. पुंडलिक आपल्या आईबापांची सेवा करत होता. त्याची मातृपितृभक्ती पाहून प्रत्यक्ष विठोबा त्यास दर्शन देण्यासाठी आले. भगवान म्हणाले, पुंडलिका, मी आलो आहे, पुंडलिकाने मागे वळून पाहिले आणि देवाकडे एक वीट फेकून म्हणाला, देवा, मी आईबापाची सेवा करीत आहे, तोपर्यंत तुम्ही या विटेवर उभे राहा. तेव्हापासून विठोबा पंढरपुरास विटेवर उभा आहे. आज युगे 28 झाली आहेत आणि अजूनही विठोबा पंढरीस विटेवर उभाच आहे. याला कारण असे की पुंडलिक आईबापाची सेवा करीत होता, पाय चेपीत होता. पाय चेपणे झाल्यावर पुंडलिक विठोबास म्हणाला, देवा, मी नदीवर जाऊन स्नान करून येतो, तोपर्यंत तुम्ही असेच विटेवर उभे राहा. पुंडलिक नदीवर स्नानास गेला, तसाच परत आलाच नाही. माझ्याप्रमाणे अनेक भक्तांना देवांनी दर्शन द्यावे हाच त्याचा मुख्य हेतू होता. पुंडलिकास शब्द दिल्याप्रमाणे पंढरीचा विठोबा अजून पंढरीस उभा आहे. लाखो भाविकांना, भक्तांना दर्शन देत आहे. म्हणून विठोबाबरोबर पुंडलिकाचे गुणगान भक्त गात असतात. आता हा एक अभंग पहा. वैकुंठीचा देव आणिला भूतळा, धन्य तो आगळा पुंडलिक, धारिष्ट धैर्याचा वरिष्ठ भक्ताचा, पवित्र पुण्याचा एकनिष्ठ, पितृसेवा पुण्ये लाधला निधान, ब्रह्म सनातन अंगसंगे अंगसंगे रंग क्रीडा करी जाना, ज्या घरी पाहुणा वैकुंठीचा, धन्य त्याची शक्ती भक्ती ख्याती, तुका म्हणे मुक्ती तिथे आहे. प्रत्येकास नियमितपणे प्रतिसाल पंढरपुरी जाता येईलच असे नाही. पंढरपुरी ज्याला जाता येणार नाही त्याने नियमपूर्वक घरी एकादशी हे व्रत करावे. दुसरे दिवशी उपवास पारणे, ब्राह्मणास दक्षिणा भोजन देऊन सोडावे.
शंखासूर नावाच्या राक्षसास ठार केल्यावर भगवान विष्णूंनी जे शयन केले होते ते शयन या एकादशीस पुरे झाले. भगवान विष्णूंचा शयनकाळ संपला, चातुर्मास संपला. येथून विवाह वगैरे मंगल कार्यास प्रारंभ होतो. आषाढी कार्तिकी भरियेले हाठ, आषाढी कार्तिकी भरियेले हाठ, इनाम हे पेठ घेता देता. मुक्ती तेथे कोणी हाती न घे फुका, मुक्ती तेथे कोणी हाती न घे फुका, लुटतील सुखा प्रेमाचिया. तुका म्हणे संत सज्जन भाग्याचे, तुका म्हणे संत सज्जन भाग्याचे, अनंत जन्माचे वाटेकरी. विठ्ठल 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 विठ्ठल. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.